नमस्कार, अक्षताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मटार पनीरचे नाव ऐकताच तोंडाला पाणी सुटते. चवीने समृद्ध असलेली ही रेसिपी आपण विकेंडला एकदा तरी घरी बनवतोच. नेहमीच्या पनीरच्या रेसिपीपेक्षा अगदी ऑथेंटिक चव असलेली ढाबा स्टाईल मटार पनीरची रेसिपी तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. ढाबा स्टाईल मटार पनीरची भाजी बनवण्यासाठी इथे आपल्याला कांदा आणि टोमॅटोची प्युरी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी एक मीडियम आकारातला कांदा आणि एक मीडियम आकारातला लाल बुंद टोमॅटो त्याचे असे चौकोनी काप करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची या पद्धतीने प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता ही कांदा आणि टोमॅटोची प्युरी आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पुढचं वाटण तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे जवळपास अर्धी वाटी एवढं ओलं खोबरं. तुम्ही इथे सुक्या खोबऱ्याचाही वापर करू शकता. तसेच मूठभर कोथिंबीर आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालून थोडंसं पाणी घालायचे आणि त्याचे वाटण तयार करायचे. लसूण, खोबरं, कोथिंबीर याचं आपण भरडच वाटण तयार करून घेतलेलं आहे. याच वाटणामध्ये आपण काही खडे मसालेसुद्धा वापरणार आहोत. तर हे खडे मसाले जे आहेत ते मी तव्यावर हलके भाजून घेतलेले आहेत. तर खडे मसाल्यांमध्ये अर्ध चक्रफूल, दोन हिरव्या वेलची, दोन लवंगा, एक छोटासा तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे, अर्ध्या अर्धा चमचा एवढे धने घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. तर हे सगळे खडे मसाले थोडेसे भाजून घ्या. कोथिंबीर, लसूण आणि खोबरं या वाटणामध्ये आपण हे सगळे खडे मसाले घालून थोडेसे पाणी घालायचे आणि याची बारीक अशी पेस्ट तयार करायची आहे. तर या पद्धतीने हे आपले वाटण जे आहे ते तयार झालेले आहे. मटार पनीरची भाजी तयार करण्यासाठी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली होती. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचे आहे. तेल छान तापून द्यायचे आहे. नंतर यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग घालायचे आहे आणि दोन तमालपत्र घालायचे आहे. तमालपत्र आपल्याला तेलामध्ये एक सेकंदभर परतून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये आपण घातलेले आहे कांदा टोमॅटोची पेस्ट. कांदा टोमॅटोची पेस्ट तेलामध्ये छान दोन ते तीन मिनटं परतून घ्यायची आहे. कांदा टोमॅटोच्या पेस्टला असं छान वर तेल आलं की यामध्ये आपण वाटण घालणार आहोत. वाटण आणि कांदा टोमॅटोची पेस्ट आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये तीन चार मिनटं परतून घ्यायची आहे. यामध्ये असलेले मॉइश्चर आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचे आहे आणि याला तेल सुटल्यानंतर यामध्ये आपण बाकीचे मसाले घालणार आहोत. सुक्या मसाल्यांमध्ये दोन चमचे काळं तिखट, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घालून या वाटणामध्ये आपल्याला याला चार ते पाच मिनटं लो टू मीडियम हीटवर तेल सुटेपर्यंत परतत राहायचे आहे.
हे वाटण जे आहे ते आपण अगोदर तीन चार मिनटं परतून घेतलेले होते. आता परत एकदा आपल्याला याला परतायचे आहे, पण यामध्ये दोन चमचे पाणी घालून याला तीन ते तीन ते चार मिनटं परत एकदा परतून घेतल्यानंतर या पद्धतीने कडेने असे छान त्याला तेल सुटतं. तेल सुटल्यानंतर आता आपण यामध्ये घालणार आहोत स्वच्छ धुवून घेतलेला ताजा असा हिरवा मटार. जवळपास एक वाटी एवढे हिरवा ताजा मटार जो आहे तो या वाटणामध्ये घालून आपल्याला दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. मटार या वाटणामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला मटार पनीरसाठी लागणारी जेवढी ग्रेव्ही तुम्हाला हवी असेल तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मी इथे तीन वाटी एवढे पाणी यामध्ये घातलेले आहे. हे जे प्रमाण आहे ते अगदी योग्य आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि हे मीठ जे आहे या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता याला आपल्याला पाच मिनटं मीडियम गॅसवर व्यवस्थित उकळून घ्यायचे आहे. या ग्रेव्हीला छान अशी उकळी यायला हवी. अशी उकळी आली की यामध्ये आता आपल्याला पनीरचे तुकडे सोडायचे आहे. तर इथे मी तुम्ही पाहू शकता जवळपास दोनशे पन्नास ग्राम एवढे मी पनीर घेतलेले आहे आणि त्याचे असे चौकोनी जाडसर तुकडे करून घेतलेले आहेत. पनीरची कोणतीही तुम्ही ग्रेव्हीची भाजी बनवत असाल तर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की पनीर न तळता ग्रेव्हीमध्ये सोडा, ज्याने चव जी आहे पनीरची ती अगदी क्रीमी लागते आणि तोंडात टाकताच ते पनीर विरघळते सुद्धा. आता ग्रेव्हीमध्ये आपण पनीर घातल्यानंतर याला थोडा वेळ मिक्स करून घेऊयात आणि दहा मिनटं याला मंद आचेवर शिजवून घेऊयात. तर दहा मिनटं या पद्धतीने पनीर आपण छान शिजवून घेतलेले आहे, मटारसुद्धा शिजलेले आहेत. तर तुम्ही भाजीची जी आहे ती कन्सिस्टन्सी पाहू शकता, शिवाय भाजीचं टेक्स्चरसुद्धा पाहू शकता. भाजीवर छान अशी तर्रीसुद्धा आलेली आहे. आता यामध्ये आपण अगदी या भाजीची जी चव आहे ती अगदी एन्हान्स होण्यासाठी दोन चमचे साजूक तूप घालणार आहोत. तूप घातल्यामुळे ढाबा स्टाईल पण मटार पनीरची भाजी अगदी ऑथेंटिक होते. तर यामध्ये आपण साजूक तूप घालूयात आणि अजून पाच मिनटं मंद आचेवर याला आपण शिजत ठेवूयात. भाजी शिजत असताना दोन ते तीन मिनिटांनंतर त्याला मधून अधून हलवतसुद्धा राहायचं आहे. पाच मिनटं मंद आचेवर असं छान भाजीला शिजून घेतल्यानंतर तुम्ही भाजीचं टेक्स्चर पाहू शकता. अगदी ऑथेंटिक स्टाईल अशी ढाबा स्टाईल आपली मटार पनीरची भाजी दिसत आहे. आता इथे आपले पनीरसुद्धा शिजलेले आहे आणि पन मटारसुद्धा शिजलेले आहे. यामध्ये शेवटी मी घातलेलं आहे ते म्हणजे कसुरी मेथी. कसुरी मेथी जरा हातावर चुरगळून घ्यायची आणि भाजीवर सोडायची आणि मिक्स करून घ्यायची. आणि सगळ्यात शेवटी आपण यावर घालणार आहोत छान अशी हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि इथे आपली ढाबा स्टाईल मटार पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे.
आता गॅस बंद करूयात आणि सर्व करूयात. तर आजची तुम्हाला अगदी ऑथेंटिक ढाबा स्टाईल मटार पनीरची भाजी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर पुन्हा आपण लवकरच भेटूयात अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.